गली, नदी, डोंगर आणि नॅशनल हायवे असं तर पलीकडे घेता येत नाही. आपण एक जर प्रभाग वाढवलाय तर तो तिकडे वाढलाय, तिकडे का वाढवला नाही? एखाद्या मोठ्या बापाच्या लेकाला उभा राहता यावं म्हणून एससी मधले पाचशे लोक उचलायचे, पाचशे लोक उचलायचे.
मी तुम्हाला एक ऐका,
ऐका ऐका माझं, पाचशे लोक उचलायचे, पलीकडच्या वार्डमध्ये टाकायचं, पलीकडच्या वार्डमध्ये टाकायचं आणि एससीचं आरक्षण उडवायचं.
माझी ऐका ना,
हा अन्याय नाही का? हा अन्याय नाही का?
माझी सन्माननीय सर्व सभागृहाला विनंती आहे, ऐका एक, नाही नाही, ऐका
अजय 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 बरोबर बोलतोय, त्याचं बोलतोय,
हा अन्याय नाही का?
एक
त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे की हे काय प्रभाग रचना कशा पद्धतीने झालेली आहे.
फक्त दोन नंबरच्या एससीचं आपण आमचं ऐकून तर आम्हाला बोलावं का आपण? आम्हाला जर आपण बोलवलं तर आमचं ऐकून घ्या. फक्त एससीचं आरक्षण, हा बोल,
याच्यावर हे बोलतोय अजय, तो परफेक्ट बोलतोय.
फक्त एससीचं आरक्षण उडवावं म्हणून एक गल्ली, एक दलित वस्ती जी वर्षानुवर्षे तिथे ती पलीकडे टाकली आणि सत्ताधाऱ्याचा धनदांडगा मित्र लेकराला तिथं उभा राहावं यावं म्हणून दलिताचा अन्याय तिथे हिरावून घेतला जातं. काय कारण आहे दोन नंबरची दलित वस्ती बुद्ध विहार इकडे शॉपिंगच्या वार्डमध्ये टाकायचे?
सहा नंबर मध्ये टाकली ती.
म्हणजे मलाही उभा राहता येणार नाही, एससीला उभा राहता येणार नाही.
आम्हाला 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 सहा नंबर आणि दोन नंबरची तुमची प्रभाग रचना ही दाखवा आम्हाला.
का का केलंय का केलंय हे माहिती आहे आम्हाला, कुणी केलं हेही माहिती आहे आम्हाला.
का केलं
आणि बीडच्या नगर परिषदचं आरक्षण त्यांनी दलित समाजाच्या जीवावर राज्य केलं, त्यांनीच त्यांचा गळा घोटला हेही माहिती आहे आम्हाला. तरी सुद्धा किमान आता वरची लढाई आम्ही लढतो ती मुंबईची, तिथं तर आमच्यावर न्याय करा. विनाकारण आमचं का आरक्षण घोटताय? दोन नंबरचे पाचशे एससी काढताय आणि पलीकडे टाकताय. गरज नसताना जर लोकसंख्या वाढली तर जिथं वाढली समजा एक वाढ सलग करून पलीकडे करणं एक वाढ असं नाही का करते. आणि हे जी नियमाला बसलेत ना ताई, कोण मंडळी कोण कोण ट्रेसर, हे ते आम्हाला आमचं तीस वर्ष झालं राजकारणात. तुम्ही किती जरी हे कारण सांगले ना, इथल्या लहान लेकरापासून सगळ्यांना माहिती हे कारण नाहीच आहे. हे कारण सोय आहे, सोय आपली आपली सोय आहे ही प्रत्येकानं करून घेतलेली.
याच्यामध्ये अजय जो बोलतोय, अजय याच्यामध्ये त्यांनी दोन निशाणे मारले.
हा,
एकीकडचा जो अनुसूचितचा जो वार्ड आहे त्याच्यावर अन्याय केला, इकडं मुस्लिमचा वार्ड आहे, जाणीवपूर्वक इकडं ती लोकसंख्या इकडे वाढवली.
आणि हा नालायकपणा, हा नालायकपणा आपण नियमात बसून करता.
म्हणजे दोन्ही दोन्ही जातीवर अन्याय करायचं काम.
हा नालायकपणा जे कुणी करते, इथं नवीन आले जे कुणी करते ह्याच्या अगोदरचे ते नियमात बसून करतात, कारण त्यांना माहिती आहे. आम्ही कोर्टात जाऊन काय करतात, कोर्ट उचलताय कागद, तुमच्यामध्ये नदी आहे का दोन गल्लीच्या? नाही सर. दरी आहे का? नाही. नॅशनल हायवे आहे का? नाही. रीत घ्या, चला खाली व्हा म्हणते. नियमात बसून असा अन्याय करतात हे आमच्या लक्षात आणून देतो. नियमात बसून तुम्हाला माहिती आहे, आम्ही किती जरी बोंबा मारल्या तरी काही होणार नाही. का करता असं? चार दोन माणसासाठी आता कुठे जायचं एससीच्या पोरांनी? आमची सोय झाली, आम्ही नगराध्यक्ष पदावर उभारू. गरीबाची लेकर नको का तिथे उभा राहायला एससी समाजाची? का करता तुम्ही असं? का घेता नॅशनल हायवेला पलीकडचा रोड घेता, जालना रोडचे, जालना रोडच्या पलीकडे घेता, नंतर म्हणता हा शहरात आला. का करता?
सर्व निकष, सर्व जे निकष आहेत जी आर मध्ये, नदी, नाल्या, T P road, नॅशनल हायवे, हे सगळे मोडून काढलेले.
हे माहिती आहे आम्हाला. हे काय करता का करता असं?
एक आता मी माझी पुन्हा सर्वांना विनंती आहे. मला वाटते नगर रचना, नगर परिषद असेल किंवा कुठलीही इलेक्शन असेल, त्याचे टप्पे हे ठरलेले असतात. कृपया आता ऐकून घ्या, म्हणजे जेणेकरून जेवढं तुम्हाला सांगता येईल तेवढं मला स्पष्ट सांगायचंय की कुठल्याही इलेक्शनचे काही टप्पे ठरलेले असतात निवडणुकीचे. त्या टप्प्याप्रमाणे प्रभाग रचना ही जे हा जो का पहिला टप्पा असतो तो प्रभाग रचनेचा टप्पा नगर परिषद बीडचा पार झालेला आहे. त्याच्यावर हरकती पण त्यावेळी मागवल्या आल्या असतील, त्या हरकतीचे सुनावण्याही झाल्या असतील आणि त्यानंतर शासनाने प्रसिद्ध केलेले आहे. त्यामुळे आज रोजी आपण गफलत आपली होती, आज रोजी जे प्रभाग मान्य झालेले आहेत, जी प्रभाग रचना शासनानं मान्य केलेली आहे, ऐका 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 त्या प्रभाग नाही नाही तो आता तो विषय आता नाही ना घेऊ शकत आपण.
अहो आम्हाला माहितीच नाही, आम्हाला माहितीच नाही प्रभाग तुम्ही मान्य पण आमचा वार्ड आमचं काय झालं आलं हे माहिती आहे आम्हाला, पण आम्हाला नाही मिळालं.
तुमचं जे नाही ऐका ना, लेखी ऐका, नाही नाही ऐका ऐका
फक्त त्यांना बरोबर आम्हाला हद्द दाखवा, आम्हाला हद्द दाखवा.
हा आता ऐका, नाही माझं एक मिनिट ऐका, मी बघतो, दाखवा दोन नंबरची हद्द ही बघा, हे बघा प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक दोन ची हद्द बिंदुसरा नदी ते हनुमान मंदिर, श्री हनुमान मंदिर.
दोन नंबरची आणि चार नंबरची हद्द दाखवा, हद्द दाखवा, हा दाखवा ते
आता मला एक सांगा, मी ते हे याच्यामध्ये इकडचे सगळे आले का नाही? नकाशात एक दाखवता, वार्डची रचना करताना एक करता.
नकाशा
मी इथं बसलोय, हे इथं बसले, ही दक्षिण बाजू आहे. ही जर दक्षिण बाजू आहे तर हे दक्षिण बाजूला आलं का नाही? हे कसं उत्तर बाजू येईल? नकाशात एक दाखवता आणि रचनात एक कसं करता?
मी तुम्हाला वारंवार सदस्य सर्व यांना विनंती करते, सध्याचं आरक्षण चालू आहे फक्त ऐका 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 तुम्ही
नाही नाही आरक्षण बरोबर आहे. आमचं काय म्हणणे ऐकून तर घ्या मॅडम. आमचं काय म्हणणं आहे की हा रस्ता आहे नगरपालिकेच्या समोरचा, इकडचा भाग वेगळा आहे, बरोबर आहे, इकडचा भाग वेगळा आहे. मग दोन वेगवेगळे भाग असताना ते इकडचे लोकसंख्या इकडे कशी टाकते तुम्हाला? म्हणजे तो आम्हाला ते दाखवला ना हनुमान मंदिर ते बिंदुसरा हा जो रस्ता आहे त्याच्याकडे सहा आणि एकीकडे दोन आहे, तर मग सहा मध्ये दोनशे लोक कसे टाकता येतील तुम्हाला हे दाखवा आम्हाला.
तुम्ही इथं तर दाखवलंय,
आम्ही प्रभाग रचनेवर बोलत नाही, आम्ही प्रभाग रचनेवर बोलतच नाही.
तो हे प्रभाग
तुम्ही रचनेवर बोलता ना.
आम्ही आता याच्यावर बोलतोय की हे लोक इकडे कसे आले, म्हणजे हे मतदार किंवा लोकसंख्या इकडे कशी आली.
तुम्ही जी चतुर्सीमा, आपण जी चतुर्सीमा दाखवली ते चतुर्सीमाच्या बाहेरचं कसं आलं आमचा हा हे मध्ये बघा ना तिथं दोन नंबर दाखवा, यांना दाखवा, दोन नंबर लावा, लावा दोन नंबर लावा, वार्ड लावा दोन नंबर आणि सांगा आम्ही येणे ते काय.
आम्ही प्रभाग रचनेवर बोलतच नाही. आम्हाला दाखवा, दाखवा आम्हाला.
जर माझं घर इथं आहे, यांच्या आणि यांच्या इथं चतुर्सीमा तुम्ही अमरचं घर माझं घर दाखवतात, तर त्याच्यामध्ये हे आलं ना, सुपी कसा येईल पलीकडचा? चतुर्सीमा दाखवता येत आणि वार्ड वार्ड करता येत. मग तुम्ही असं करायला पाहिजे होतं दक्षिण बाजू दाखवताना की बिंदुसरा नदी ते एमएससीबीचं ऑफिस,
हा एमएससीबी ऑफिस ते जैन भवन अशा पद्धतीने दाखवायला पाहिजे होतं.
बिंदुसरा नदी ते एमएससीबी ऑफिस जर आपण केलं असतं तर मग आमची दलित वस्ती बाहेर गेली असती. पण तुम्ही दाखवता हनुमान मंदिर ते बिंदुसरा मध्ये इकडं तर सुराणा कॉलनी, भीमनगर, बारादरी हे आलंच ना. जर तुम्ही एमएससीबी दाखवले असते तर आम्ही समजू शकलो असतो. ते नका दाखवू मला, हे माहिती आहे मला. तुम्ही हे दाखवा, तुम्ही हे तयार केलं चतुर्सीमा दाखवा, काय म्हणतो त्याला आपण
म्हणजे एका प्रभागामध्ये कुठे
हा ताई असं झालंय.
हा
हा आता बघा दोन नंबर लाव, दोन नंबरचा वार्ड लाव भैया.
दोन आणि सहा दोन्ही दाखवा म्हणजे लक्षात येईल.
हा दोन आणि सहा दाखवा. हा हा दोन बघा, दक्षिण बाजू तुळजाई वेल्डिंग वर्क.
होय दोन
आणि हे तुळजाई वेल्डिंग वर्क तर नदीच्या पलीकडचं आहे ते, तरी आपण नदी धरू त्याला, बिंदुसरा नदी धरू. ते श्री हनुमान मंदिर हे बघा दोन नंबर.
आणि सहाच दाखवा.
आता सहाच दाखवा. आता ही जर दक्षिण बाजू असली तर मधले सगळे
बघा एक ती वर जे आहे मायवेस हनुमान मंदिर पासून
हे बघा सहा नंबर. हा हा तो झाला इकडचा भाग,
बिंदुसरा नदी, म्हणजे हा रोडच्या अलीकडचा भाग झाला.
इकडचा भाग तुम्ही दाखवला, आम्ही म्हणत नाही, यांनी यांनी तयार केला.
म्हणजे जगलरी करतायत का प्रशासन आमच्या सोबत? म्हणजे अशी चतुर्सीमा दाखवून असं करायचं
आता आम्हाला हे सांगा की चतुर्सीमा बरोबर आहे का नकाशा बरोबर आहे? हे दोन्ही प्रशासनाने केले की चतुर्सीमा आपण केली आणि नकाशा कुणी गेवराईवाल्याने केला?
म्हणजे की त्या प्रभाग रचनेचे ऑलरेडी सगळे टप्पे पार पडलेले आहेत.
नाही, ते झाले ना. आम्ही काय म्हणतो मग इकडची लोकसंख्या इकडे कशी येते?
प्रभाग एक तुम्ही तेच तेच मी जे आहे हे प्रभाग रचनेचं आहे ना, हे मग या प्रभाग रचनेवर अगोदर आक्षेप झालेले आहेत, आता
हो ना, आहे ना,
घेतलाय ना, घेतलाय घेतलाय
आरक्षणाची सोडत चालू आहे.
लोकसंख्या इकडे कशी येते?
घेतलाय.
आणि मग तो निकाल त्यावेळी झाला ना त्याचा,
नाही निर्णय आला आम्हाला, आम्हाला निर्णय नाही
लोकसंख्या
त्यांना
आला,
कशी इकडे येईल?
देतील ना तुम्ही त्यांना ते जे प्रभाग ऐका रे, प्रभाग रचनेचे जे काही आक्षेप असतील त्याच्यावर निर्णय झाला असेल ना त्याची प्रत त्यांना उपलब्ध करून द्या.
नाही आला निर्णय आम्हाला.
प्रभाग रचनेबद्दल आज चर्चा होणार नाही त्याच्यामध्ये.
नाही नाही,
बोलतच नाही ना.
प्रभाग रचनेवर जे काही आक्षेप झाले त्यावर मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी हे घेतलाय, आक्षेप सोडवून घेतल्यात.
प्रभाग रचनेचं क्लिअर झालंय, आम्हाला तो मान्य आहे, जे काही असेल तो.
हा, त्यानंतर आता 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 मी सांगतो, ऐका ऐका मी सांगतो,
पण आता तुम्ही जे लोकसंख्या इकडे टाकताय, लोकसंख्या इकडे टाकताय त्याच्यावर आमचा आक्षेप आहे.
अरे माझा तर वार्डच प्रभाग रचनेवर आहे ना,
ऐका ऐका मी सांगतो, ऐका मी सांगतो, ऐका मी सांगतो, ऐका. प्रभाग नंबर दोन ची नकाशा दाखवा.
माझा माझा औरंगाबाद वार्डावर आहे ना.
हा, ऐका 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 जस्ट ऐका. या ठिकाणी जे प्रभाग नंबर दोन दिसत आहे तिथं पिवळ्या अक्षरामध्ये त्याच्या ईबी दिसतात. त्या ईबी दोन हजार आठ जनगणनेच्या ब्लॉक आहेत. हा, त्या जनगणनेच्या ब्लॉकची लोकसंख्या आम्ही जशास तशी कॉपी करून त्याची बेरीज करतो आणि त्याच्याच अनुसूचित जातीची बेरीज करतो. या वॉर्ड नंबर दोन मध्ये जे काही जनगणनेच्या ईबीज आहेत त्यांची लोकसंख्या, त्यांच्या अनुसूचित जातीची लोकसंख्या ही घेऊन तो प्रभाग तयार झालेला आहे. हा जो नकाशात दर्शवलेला प्रभागाची सीमा म्हणजे व्याप्ती आहे, या व्याप्तीच्या आत असलेल्या सर्व ईबीज त्यांची लोकसंख्या आम्ही या वॉर्ड नंबर दोन मध्ये घेतलेल्या आहे.
या याच्यात एमएससीबी बाउंड्री दाखवली.
ऐका आता, आता दुसरं प्रभागाच्या सीमा सांगताना
ऐका तुम्ही एक एक दोन मिनिटं, एक मिनिट, दोन मिनिटं थांबा. मी काय म्हणते ऐकून घ्या. तुमचे जे काय ऑब्जेक्शन असतील ना पर्सनली तुम्ही आणि कुणाचं त्या तुमची लोकसंख्या जी आहे हे सगळे कागद जे आहे ते ऑलरेडी सगळे पब्लिश आहेत. ऐका तुम्ही, दोन हजार अकराची जनगणना प्रसिद्ध आहे, दोन हजार अकराच्या ईबी कुठला त्या वॉर्डला जे जनगणनेचा जो प्रभाग असतो ईबी त्याचे कुठल्या प्रभागामध्ये कुठला ईबी आहे तेही लिहिलेले नकाशा आहे, त्याच्यावरती त्याची लोकसंख्या लिहिली आहे, त्याच्याप्रमाणे काउंट केले. ह्याच्यावर जर का ऑब्जेक्शन असेल तर ऑब्जेक्शन घेण्याची सुद्धा वेळ आहे. तर आत्ताच इथून पुढं हे जे पहिल्यांदा आरक्षण टाकू दे, आरक्षण टाकल्यानंतर हे करू. तुमच्या आत्ता आत्ता सुद्धा ह्या नाही नाही ऐका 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 नाही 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 नाही
अहो आरक्षणच आमचं आरक्षणच द्यायचं, मग आम्ही बसावं कशाला? जर आरक्षणच मिळणार नसेल आम्हाला, ज्याच्यासाठी आम्ही आलो, आम्ही आलो आरक्षणासाठी, मग आरक्षणच मिळणार नसेल तर आम्ही बसावं कशाला?
ह्याच्या हा ठीक आहे ना. आता सध्या जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये जे ईबी आहेत म्हणजे लोकसंख्येचे प्रगणक गट आहेत त्या प्रगणक गट प्रमाणे त्या लोकसंख्या त्यात आयडेंटिफाय केलेली आहे.
शिव शिवसाहेब शिवसाहेब बसतो ताई, मी माफी मागून आपल्या शिवसाहेब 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 जी जी मंडळी ही बाप करते ना करते आतापर्यंत ह्या वाढ रचनेबद्दल किडे पडून मरते, त्यांना शाप लागतो.
नाही माफी मागायची गरज नाहीये.
माझ्या लेकराचं आरक्षण झालं उभं राहायचं.
सर एक मिनिट, आपण प्रभागाच्या आरक्षणाची सोडत प्रक्रिया पूर्ण करू. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या आदेशानुसार या सोडतीवर जर काही आक्षेप असतील तर ते सुद्धा आपल्याला घेता येतील. आपण आपण
तुमका बोला ना, तुमचं आहे ना वाढ, हा तुम्हीच बोललं पाहिजे ना.
सर्व सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की कृपया बसावं. आपापसामध्ये बोलण्यापेक्षा आपण ही प्रक्रिया संपवूया.
पहिले सहा जे आहेत आता जे आपले प्रभाग अनुसूचित जमाती करता जे आहेत जाती करता सॉरी, तर ते त्यामध्ये प्रभाग वॉर्डचे जसे सांगितले त्यांनी प्रभाग क्रमांक वॉर्डमध्ये सत्तेचाळीस टक्के पडते, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये अडतीस टक्के आहे, प्रभाग क्रमांक तेरा मध्ये अठ्ठावीस आहे, प्रभाग क्रमांक तीन मध्ये अठरा आहे, प्रभाग क्रमांक बारा मध्ये सोळा सोळा आहे, प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये चौदा आहे.
जातीकरिता
आणि असे करून आपण प्रत्येक एक ते सव्वीस प्रभाग जे आहे त्याची उतरत्या क्रमाने लावलेली. अगदी सर्वात शेवटचा जर सव्वीसावा तेविसावा प्रभाग म्हणला तर तो पॉईंट वीस आहे. जे उतरत्या क्रमाने आपले प्रभाग लावलेले आहेत. आणि हे आपल्याला पहिले सहा जे प्रभाग आहेत ह्या प्रभागा आपल्याला अनुसूचित जाती करता आपण ते आरक्षित करत आहोत. आता हे जे तुम्हाला सांगितले प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक चौदा, राऊंड करा ना, कोण करणार आहे ते? राऊंड करा, ते रबर लावा, त्याला रबर लावा,
ए फोर साईजचा पेपर रोल करून त्याला एकाच कलरचे रबर बँड लावून आपण ह्या फिरत्या ड्रम मध्ये ते सहा प्रभाग टाकणार आहोत आणि त्यामधून
रबर बँड द्या
हा हा लवकर हा हे प्रभाग क्रमांक चार,
एकच कलर दिसते ना ते. प्रभाग क्रमांक चौदा, ते तिकडे चार्ट ठेवा बरं का ते, आणि ते पहिले शेवटचे पहिलेच दाखव ना बाबा ते सहा. प्रभाग तेरा, नाही, यातल्या तीन काढायच्या.
तेरा आहे ना?
हे सहा आहेत, सहा मधनं तीन महिला आपल्याला द्यायच्या. प्रभाग तीन, बारा, सव्वीस. बंद करा ते आता. नुसतं अडकव त्याला ते.
सोडतीसाठी आपण शालेय
नुसतं
विद्यार्थिनींची मदत घेणार आहोत. अनुसूचित जाती महिलाकरिता जे तीन आरक्षण आपल्याला काढायचे आहेत त्याकरिता आपल्याला बाळा नाव सांग, नाव सांग, नीट सांग.
प्रांजल परमेश्वर घोडके. प्रांजल परमेश्वर घोडके.
प्रांजल
प्रांजल घोडके.
परमेश्वर घोडके. कितव्या वर्गात आहेस?
संस्कार विद्यालय बीड.
संस्कार.
नाव विचार.
कितवीला आहेस बाळा?
चौथी.
चौथी. ठीक. आता तुला हे फिरवल्यानंतर त्यातून एक चिठ्ठी काढायची. हा, तिला पोचेल का तिचा हात?
उभा करा तिला वर, ते हात पोचत.
एक खुर्चीवर उभं करा ना, नको तसं.
असं सोडा, एक सोडा.
खुर्चीवर, खुर्चीवर.
हा, बस बस, ते करा ते.
चिट्ट्या काढायचं असं
हा, त्याला त्रास होतो.
रामभरोसे होणार आहे.
प्रभाग क्रमांक
क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक तीन अनुसूचित जाती महिला करिता राखीव. हा, इकडे
ते हे दुसरा गोल फिरवा अजून एकदा.
झालं का आम्हाला काहीतरी मनासारखं झालं.
बस बस.
आपल्याकडे आम्हाला.
ते लावायची गरज पडणार नाही, निघणार नाही. प्रभाग क्रमांक सव्वीस, प्रभाग क्रमांक तेरा, प्रभाग क्रमांक तेरा. हा, अशा पद्धतीने अनुसूचित जाती महिला करिता प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक सव्वीस आणि प्रभाग क्रमांक तेरा हे राखीव झाले. उरलेले दहा.
लाईव्ह चालू राहू दे.